राज्यात रोजगार हमी योजनेचे चांगले परिणाम दिसत आहेत. रोजगार हमीच्या कामावर काम करणाऱ्या मजुरांची संख्या सुद्धा वाढत चालल्यानं या योजनेची व्याप्ती येत्या वर्षभरात वाढवली जाईल. यातून जास्तीत जास्त मजुरांना काम देण्याचा आपला प्रयत्न राहील, अशी ग्वाही रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्री नियुक्तीचा प्रश्नही येत्या 2-3 दिवसात मार्गी लागेल, असंही नामदार गोगावले यांनी स्पष्ट केलंय. राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. दरवर्षी 1 जानेवारी रोजी करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी दर्शन घेऊन कार्यरत होण्याची गोगावले कुटुंबियांची गेली 15 वर्ष प्रथा आहे. आज नामदार गोगावले यांनी कुटुंबियांसमवेत देवी दर्शन आणि पूजा अभिषेकमध्ये सहभाग नोंदवला. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महायुतीच्या मंत्रिमंडळात शपथविधी आणि खातेवाटप होऊनही नामदार गोगावले यांच्यासह 18 मंत्र्यांनी अजून कार्यभार स्वीकारलेला नाही. याकडे लक्ष वेधलं असता येत्या 2-3 दिवसात आपण मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारणार आहे, असा खुलासा नामदार गोगावले यांनी केलाय. याचबरोबर राज्यातील रोजगार हमी योजनेची व्याप्ती वाढवून जास्तीत जास्त मजुरांना काम देण्याचा आपला संकल्प असल्याचंही गोगावले यांनी बोलून दाखवलं.
की मागील खर्च किती झालेला आहे, पुढील दायित्व काय आहे, अजून काय स्कोप आहे. आणि मी समाधानी या गोष्टीसाठी आहे की आम्ही एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे शेतकरी लोकांना किती कष्ट करावे लागतात, काय करावे लागतात हे आम्ही पाहिलं आहे. आणि म्हणून करता एक चांगलं खातं शिंदे साहेबांनी माझ्याकडे सोपवलेलं आहे. त्याचं निश्चितच आम्ही त्याला योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणखीन कसे वाढतील तेही आम्ही बघू, कारण हाताला काम मिळालं तर मग अजून सशक्तपणा येऊ शकतो. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या आधिपत्याखाली आम्ही काम करतो आहे, ते आम्ही व्यवस्थितरित्या आणखीन त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
रोजगार हमीवर काम करणाऱ्या मजुरांच्या मजुरीत वाढ करण्याचा मनोदयही नामदार गोगावले यांनी व्यक्त केला. जनकल्याणासाठी महायुतीची सत्ता सत्कारणी लावण्यात येणार आहे, यासाठी श्री अंबाबाई देवीनं आपल्याला ताकद द्यावी असं साकडंही गोगावले यांनी घातलंय.
की गेली 15 वर्ष आमची येणं जाणं आहे देवीच्या कृपा आशीर्वादाने. हा वर्षाचा पहिला दिवस इंग्रजी वर्षाचा आमचा अभिषेक असतो, दर्शन असतं. आता मंत्री झाल्यामुळे महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला सुख, समाधान, स्थैर्य, आयुर्वेद लाभो अशी आमची देवीजवळ प्रार्थना. आणि त्यानंतर जे आम्ही आता मंत्रिमंडळ घेतले त्यामध्ये काम सुरळीत चालू, आमचे सर्व मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्या हातून या महाराष्ट्राची चांगली सेवा घडो अशी देवीजवळ आमची प्रार्थना. कदाचित ह्या आठवड्याभरामध्ये होतील असं वाटतंय, कारण पहिलं मंत्रिमंडळ येण्याची थोडी अवधी लागला, त्यानंतर मंत्रिमंडळ वाटप, ह्या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्यामध्ये होत आहेत, कारण आम्हाला लाँग टाईम चालायचं आहे आणि योग्य सरकार आम्हाला जे जनतेने परत निवडून दिलेलं आहे तर त्यांना तोच रिझल्ट आम्हाला परत चांगला द्यायचा आहे. करता एक आठवड्याभरामध्ये पालकमंत्रीपद पण डिक्लेअर होतील अशी आम्हाला आशा आहे.
राज्यातील सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्री नियुक्तीचा प्रश्नही येत्या 2-3 दिवसात मार्गी लागेल असंही नामदार गोगावले यांनी स्पष्ट केलं. यावेळी देवस्थान समितीच्या वतीनं सचिव शिवराज नाईकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी नामदार गोगावले आणि त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार केला.